संगमनेर प्रवरा नदी पुलाजवळ अवैध दारू वाहतूक पकडली, 2.25 लाखांचा मुद्देमाल जप्त. संगमनेर शहरातून जाणाऱ्या प्रवरा नदीवरील पुलाजवळ बेकायदेशीररित्या देशी दारूची वाहतूक करणाऱ्या एका इसमाला अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शुक्रवारी पहाटे अटक केली. या कारवाईत पोलिसांनी एकूण 2,19,520 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. कारवाईचा सविस्तर तपशील. आरोपी गणेश बारुक धामणे, वय 40, राहणार इंदिरानगर, गल्ली क्रमांक 1, संगमनेर याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्याने ही दारू उमेश सूर्यवंशी, राहणार अकोले नाका, संगमनेर याच्याकडून आणली असल्याचे तपासात समोर आले आहे. जप्त मुद्देमाल. पोलिसांनी 19,520 रुपये किमतीचे देशी दारूचे बॉक्स आणि 2 लाख रुपये किमतीची चारचाकी कार क्रमांक MH 12 CD 5701 असा एकूण 2,19,520 रुपयांचा माल जप्त केला आहे. कारवाई पथक. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक महादेव गुट्टे, पोलीस अंमलदार गणेश लोंढे, योगेश कर्डिले, बाळासाहेब गुंजाळ आणि अरुण मोरे यांच्या पथकाने ही कारवाई यशस्वी केली. या प्रकरणी पोलीस अंमलदार बाळासाहेब गुंजाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस पुढील तपास करत आहेत.